रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात अजूनही उमेदवारांची अधिकृत घोषणा झालेली नसताना केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी प्रचार सभा सुरू केलेल्या आहेत आणि आज राजापूर आणि जयगड मतदारसंघात राणेंच्या जाहीर सभा होणार आहेत.
शिवसेना घडायला, वाढायला, सत्तेत यायला कोकणाने आधार दिला म्हणत नाही मी नारायण राणे, कोकणाने.
या मतदारसंघावर भाजपसोबत शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा दावा केलाय.
शतप्रतिशत साहेब असेपर्यंत
उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या जागेसाठी इच्छुक आहेत.
शिवसेना घडायला, वाढायला, सत्य.
सातारा आणि माढाचा उमेदवार 2 दिवसामध्ये जाहीर करू अशी माहिती शरद पवारांनी दिली आहे. साताऱ्यामध्ये तुतारी चिन्हावर लढले तर पृथ्वीराज चव्हाणांचा विचार करू अशी ऑफर पवारांनी दिली. तर सांगलीची जागा शिवसेनेनं मित्रपक्षांना विचारात न घेता जाहीर केली अशी नाराजी त्यांनी बोलून दाखवली. माढामध्ये मोहिते पाटील आणि निंबाळकरांचं ठरलं. भाजपच्या विरोधात दोन्ही घराणी तुतारी हाती घेऊन लढणार आहेत. माढातून धैर्यशील मोहिते पाटील किंवा संजीवराजे निंबाळकर यांच्यापैकी कोण उमेदवार असावा हे दोघांनी आपापसात चर्चा करून ठरवावं असा सल्ला राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं दिलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईमध्ये सागर या सरकारी बंगल्यावर माढा मतदारसंघाबाबत बैठक घेतली. माढ्यातील मोहिते पाटलांच्या नाराजीकडे दुर्लक्ष करत फडणवीसांनी नाईक निंबाळकर यांच्यासह निवडणुकीची रणनीती ठरवली आणि एकंदरीत माढ्याची जागा ताब्यात ठेवण्यासाठी आता भाजपनं कंबर कसली आहे. महायुतीच्या तिकीट वाटपात कोणतीही अडचण नसल्याचं शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी सांगितलं. श्रीकांत शिंदेंना तिकीट मिळालं नाही तर आपण राजकीय संन्यास घेऊ असा थेट इशाराच त्यांनी दिला. सैनिकांना सेनापतीसाठी लढायचं असतं आणि सैनिकांना योग्य दिशा देणं हे सेनापतीचं काम असतं अशा शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी हर्षवर्धन पाटील यांना सूचक इशारा दिलाय. बारामती लोकसभेसाठी अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवारांच्या उमेदवारीमुळे माजी आमदार आणि भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यावर फडणवीसांनी ही प्रतिक्रिया दिली. इंदापूरमध्ये दाखल झाल्यानंतर फडणवीस थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवीण माने यांच्या निवासस्थानी गेले. माने कुटुंब शरद पवार घराण्याचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र महाविकास आघाडीचा इंदापूरमध्ये मेळावा झाला आणि तेव्हापासून प्रवीण माने मविआपासून अंतर राखून आहेत. फडणवीस मानेंच्या घरी गेल्यानं उलटसुलट चर्चांना उधाण आलं. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मंगलदास बांदल आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची इंदापूरमध्ये भेट झाली. त्यावरून राजकीय चर्चांना उधाण आलं. त्यावर आपला आणि माने कुटुंबाचा जुना परिचय असल्याचं सांगत तिथे फडणवीसांशी निव्वळ औपचारिक भेट झाल्याचा खुलासा बांदल यांनी केला. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघासाठी महायुती मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र भाजपच्या विद्यमान खासदार पूनम महाजन यांनी मेळाव्याला चक्क दांडी मारली. मेळाव्याचं निमंत्रण दिलेलं असताना आणि बॅनरवर फोटो असतानाही पूनम महाजन यांनी त्याकडे पाठ फिरवली. भाजपनं अजूनही या मतदारसंघातून उमेदवार जाहीर केलेला नाही. महायुतीतला नाशिकचा तिढा लवकरच सुटण्याची शक्यता आहे. हेमंत गोडसेंचं तिकीट कापून भुजबळांना उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. नाशिकच्या जागेसंदर्भात सागर बंगल्यावर फडणवीस आणि अजित पवारांमध्ये चर्चा झाली. मात्र असं असलं तरी हेमंत गोडसेंकडून प्रचार कामांना सुरुवात करण्यात आली आहे.
शिर्डीतून महायुतीनं विद्यमान खासदार सदाशिव लोखंडेंना तिसऱ्यांदा संधी दिली. मविआनं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना रिंगणात उतरवलं. इथं शिवसेनेच्या दोन गटामध्ये लढत होतीये, त्यामुळे लोखंडेंच्या प्रचारासाठी राज्यातले 3 मंत्री नगर दौऱ्यावर आहेत. महायुती जागा वाटपात मुख्यमंत्री शिंदेंच्या डॅमेज कंट्रोलला यश येताना दिसतंय. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा दावा कायम आहे, तर 3 लोकसभा मतदारसंघात विद्यमान खासदारांऐवजी नवीन चेहऱ्यांना संधी देऊनही बंडखोरी झालेली नाहीये. बंडखोरी टाळण्यासाठी विद्यमान खासदारांचं राजकीय पुनर्वसन करण्याचं आश्वासन मुख्यमंत्री शिंदेंनी विद्यमान खासदारांना दिल्याचं समजतंय. महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांनी तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. यावेळी तुळजाभवानीच्या महाद्वारावरती महाआरती करण्यात आली. धाराशिवची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अर्चना पाटील धाराशिवमध्ये आल्या. तुळजापूर शहरातून रॅली काढत त्यांनी शक्ती प्रदर्शन केलं.
मी महिलांचा सन्मान.
शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर अभिनेते गोविंदा आता प्रचाराच्या रणधुमाळीत उतरलेत. रामटेकमधले उमेदवार राजू पारवे यांच्या प्रचारासाठी गोविंदा नागपूरमध्ये आले होते. यावेळी आपण तिकीट मागितलेलं नाही आणि निवडणूक लढवण्याबाबत काही चर्चा केली नसल्याचं गोविंदांनी स्पष्ट केलं. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातील भाजप उमेदवाराची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. सभेला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. यावेळी त्यांनी नागपूर ते गडचिरोली 5 स्टार मेट्रो धावणार असल्याची घोषणा केली. चंद्रपूरच्या घाटंजीमध्ये महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी विरोधी पक्षावर हल्लाबोल केला. यावेळी विरोधी पक्ष सोयाबीनचे भाव कमी झाले म्हणून संशयाचं वातावरण तयार करणारा प्रचार करतात, मात्र शरद पवार कृषी मंत्री असताना सर्वाधिक शेतकरी आत्महत्या झाल्या आणि याची त्यांना लाज वाटत नाही अशी घणाघाती टीका त्यांनी यावेळी केली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का बसला. वंचितनं ऐन वेळेवर उमेदवार बदलून अभिजित राठोड यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं, मात्र त्यांच्या अर्जात काही त्रुटी असल्यानं त्यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला. पुण्यातल्या वसंत मोरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या अकोल्यातल्या निवासस्थानी पक्षप्रवेश केला. वसंत मोरे यांना वंचितकडून पुणे लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. आपणच ही निवडणूक जिंकू आणि आपल्या रूपातून वंचितला पहिला खासदार मिळेल असा विश्वास यावेळी वसंत मोरे यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रात इंडिया आघाडीमधील पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. वंचितसोबत चर्चा झाली आहे, मात्र त्यांनी अनेक मतदारसंघात उमेदवार उभे केलेत अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे मुकुल वासनिक यांनी दिली. अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही चर्चा करायला तयार असल्याचं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांची प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. सभेला राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार उपस्थित होते. यावेळी वडेट्टीवारांनी धानोरकरांना विजयी करण्याचं आवाहन केलं. तसंच सरकार येणारच आहे, मात्र त्यानंतर मला चांगलं खातं द्या अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
काश्मीरच्या पुलवामा स्फोटानंतर भाजपच्या खात्यात पाकिस्तानमधून मोठी रक्कम आल्याचा गंभीर आरोप काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी केला. तसंच भाजप आणि पाकिस्तान यांचा संबंध काय असा सवाल करत 8 एप्रिलला चंद्रपूरमध्ये सभेसाठी येणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींना याबाबत नागरिकांनी प्रश्न विचारावेत असं आवाहन त्यांनी केलं. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांना ऑफर दिली. अजूनही वेळ गेलेली नाहीये, किती जागा पाहिजे सांगा असं पटोले आंबेडकरांना म्हणाले. दिल्लीमध्ये जाण्याची गरज नाही असंही पटोले म्हटलेत. तर मत विभाजन टाळण्यासाठी नाना पटोले यांनी ही ऑफर वंचितला दिली आहे.
त्यांना पुन्हा दोस्तीचा हात पुढे केलेला आहे. त्यांनी प्रस्ताव द्यावा दोन जागेचा. मी.
शिवसेना शिंदे पक्षातील निम्मे खासदार ठाकरेंशी संपर्क करतायत अशी माहिती आमच्याकडे पोहोचली असा गौप्यस्फोट काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. याचा अर्थ शिंदे गट गोंधळलेला आहे असा घणाघातही वडेट्टीवारांनी केला.
आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या पेचाला अशोक चव्हाण जबाबदार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई या पारंपरिक मतदारसंघाचा पेच निर्माण झाला. त्यामुळे अशोक चव्हाण यांनी जाणीवपूर्वक पक्षांतर करण्यापूर्वी हा घोळ केला का असा संशय काँग्रेस नेत्यांनी व्यक्त केला. तर अशोक चव्हाण यांनी हा दावा फेटाळलाय.